काय करायची? नवीन कपडे घालायची बरा. कशी कशी कपडे आजी <laughs> काढायची घालायची. आ नाही दीदीनी नाही घातलेली, तू तू पण नाही घालायची. चल. हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आमची पंढरपूरवरून पालखी येणार आहे. शेजारच्या घरी येत असते, त्यावेळेस जायचं आहे. तर बा काही बायका गेलेली आहे, मुलं वगैरे. तर बघा याची घाई चाललेली, कपडे घालायची नवीन. त्याला लय कळत आहे. हा नवीन कपडे घालायचे, कपडे काढ म्हणतोय. हा दीदी नाही घालणार आज कपडे. हो थांब थांब, जायचे जायचे जायचे. आज मला भाजी करायची, भात शिजायला घातलेला आहे. इकडे सगळे भाकरी करते, पण मिरचीचा ठेचा करायचा आहे. मिरची घाई चाललेली आहे. कपडे घाल, कधी जायचे माऊच्या घरी ना? मामा कुठं जायचे? तिथं कुठं? तिथं. चला मी भाजी बनवून घेते. तर आज मिरचीचा फ्राय कशी बनवली ही पण दाखवणार आहे तुम्हाला. दीदी तो सोड बर का आता त्याला, शिस्तीत सांगते. तिच्या भाकरी चालल्यात. मी आता मिरची फ्राय करून घेणार आहे. कुत्रं जास्त भुकाते कारण माणसं येतात चारीने. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जायचे जायचे आपण मिरचीची फ्राय बनवू, मग जाऊ, मग शिजायला घालू. मिरचीचे फ्राय बनवण्यासाठी ते मिरच्या घेतलेल्या आहे, अशा मधून चिरून घेतलेल्या आहे मी. त्या सगळ्या मिरच्या चिरल्यात. बूट खाऊ नको तू. त्यामध्ये तर शेंगदाणे घेतलेला आहे, बडीशाप, धन, तीळ घेतलेला आहे, थोडंसं एक चमचा खोबरं, जिरं, शेंगदाणं, तीळ, खोबऱ्याचा किस घेतले एक चमचा, धन आणि बडीशाप. तर हे सगळं आता मी भाजून घेणार आहे. चांगलं एकसारखं भाजायचं आहे. चालले दिदूनी शर्ट घातला ना असा, आणि तुला दुसरा शर्ट नव्हता का? छान आहे, काढतो. काही नखरं करावं का? थांब मी घालते बरा दम, पाच मिनिटं मला फ्राय करून दे, मग देते. छान असं भाजून घ्यायचं आहे हे सगळं. दीदी अशा पद्धतीने रवाळ वाटून घेतलेलं आहे. रवाळ थंड झाल्यानंतर वाटून घेतलं. त्यानंतर मी चार पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतलेले आहे. तिथे तेल तापायला ठेवलेलं आहे. हा घालते घालते याची बुटाची गाई. कुठं बूट आहे वारा तुझा? किचनवर ठेव खाली. तेल गरम झालं, त्यामध्ये मी जिरा मोहरी टाकली. मोहरी ताण चढली की त्यामध्ये जिरं थोडंसं. आ घालते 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 लई गाई याची. हा हा घालू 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 जाऊ. चांगलं लालसर करून घ्यायचं आहे.
तेलामध्ये मिरच्या टाकल्या मी, त्यामध्ये मीठ चवीनुसार.
तर मिरचीमध्ये मीठ टाकलं, छान असं मिरची तेलामध्ये परतू परतू घ्यायची आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के तेलामध्ये शिजून घ्यायची आहे. मग त्यानंतर मग मसाले ॲड करायचे आहे. तर इथे बघू शकता मी हळद टाकलेली आहे पाव चमचा. त्यानंतर घरचा कुटलेला मसाला, बाकी कोणताही मसाला वगैरे टाकला नाही. तुम्हाला हवा असेल तर बाकीचे तुम्ही मसाले वगैरे घालू शकता. तर इथे मी थोडा मसाला होता त्यामुळे एक फुल मोठा चमचा घातलेला आहे. मी थोडं थोडं घातलेलं आहे अंदाजेनुसार, मला अंदाज येत असतो भाजीमध्ये टाकताना, त्यामुळे मग एक मोठा चमचा टाकलेला लाल, म्हणजे घरचा कुटलेला मसाला आपण जो कुटून आणतो तो. आणि छान असं परतू परतू घ्यायचं, झाकण ठेवून ह्याच तेलामध्ये छान अशा मिरच्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. तर इथं बघू शकतो छान अशा मिरच्या शिजलेल्या आहे आपल्या, तर चांगलं तेलसुद्धा सुटलेलं आहे. मग त्यानंतर मग भाजलेलं आपण धनं पावडर वगैरे ते वाटण घालायचं आहे, परतू परतू घ्यायचं आहे. कारण की हे जर वाटण जर आपण आधी घातलं तर आपल्या मिरच्या शिजायला वेळ लागतो. मग भाजलेलं वाटण असतं ते जिरं वगैरे आपण ते भाजतो तर ते करपतं, त्यामुळे करपल्यासारख्या आपल्या मिरच्या लागतात, त्यामुळे शेवटी टाकायच्या. थोडासा जर ओलसर जर वाटण जर पाहिजे नसला तर मसाला, त्यामध्ये थोडंसं पाण्याचा शितोडा टाकायचा आहे. जर नसेल पाण्याचा शितोडा टाकायचा तर तुम्ही कोरडीसुद्धा करू शकता. इथे पाणी टाकलं थोडंसं, त्यामुळे छान अशी मिरची आपली बनवून तयार झालेली आहे. मस्त कशी वाटली तुम्ही नक्कीच सांगा, तुमची काय पद्धत आहे ती. त्यानंतर मग आम्ही चाललेलो आहे पालखीकडे, शेजारच्या घरी आलेली आहे, अगदी दोन मिनिटाचा रस्ता आहे. तर पालखी त्यांच्या घरी येऊन पोचलेली आहे. वरदला आणि पिहूची नुसती घाई होती, केव्हा आम्ही जाऊ पालखीच्या पाया पडायला, चल चल चल. तिथे पालखी येऊन पोचलेली होती. बघू शकता इथं सगळंजण आलेले होते, तिथं पाय धुवायचं काम चाललेलं आहे. त्यानंतर मग इथे तरी इथे काय एवढं शूट करता आलेलं नाही. त्यानंतर इथे बघू शकता मी ओली भेळ आणि जिलाबी ठेवलेली आहे. सोमवार होता तर उपवासांसाठी सुद्धा सगळेजण खात आहे. तर इथे शूट झालेलंच नाही आहे, कारण की असं घरी जायचं होतं, गायांचं दूध वगैरे काढायचं, त्यामुळे एवढं काही शूट केलंच नाही. कारण संध्याकाळची वेळ होती, पाऊस रिमझिम येत होता. तर आता पालखी निघालेली होती गावाच्या दिशेने, गावात. तर त्यानंतर मग आम्ही दूध काढलं. दूध इथे मिळू शकतं किटलीमध्ये सगळं काढून, कारण अंधार होता त्यामुळे शूट वगैरे काही करता आलेलंच नाही आहे. गायांना कुटी वगैरे टाकून झालेली आहे, कारण की सकाळसाठी सुद्धा कुटी आम्ही संध्याकाळीच करून ठेवत असतो, कारण की पाऊस येत आहे रिमझिम वगैरे, त्यामुळे कधी लाईट आहे तर कधी नाही, त्यामुळे मग संध्याकाळचीच कुटी करून ठेवली की मग सकाळ मग लवकर काम होतं. तर माझं बाहेरचं अलमाट सगळी कामं झालेली होती. तर आता इथे बघू शकतो मी जेवायला घेणार आहे. तर थोडंसं गरम करावं म्हणलं, बराच वेळ झाला करून ठेवलेलं होतं. तर इथे मी काय काय बनवलेलं आहे बघा. तर कधी एखाद्या वेळेस जर काहीच नसतं खायला ना, आज बघा काय खावा आणि काय नाही, तर मिरचीची फ्राय बनवलेली आहे.
तर इथे बघू शकता जेवणामध्ये सकाळी गवारच्या शेंगा केलेली आहे, शेंगा आहे, डाळ तडका आणलेला होता, डाळ तडका आहे. तर आज बघा जेवणासाठी काय काय बनवलेलं आहे. इथे गवारीच्या शेंगा आहे, त्या गरम मी करीत आहे. तर इथे डाळ तडका आहे, तर यांनी डाळ तडका आणलेला आहे.
थोडंसं बेसन केलेलं आहे जायचं. सकाळची खिचडी आहे. पिऊ सिद्धीला ठेवली होती पण त्यांनी काही खाल्ली नाही. दुपारी मी बासुंदी केली होती, छान अशी बासुंदी. त्यानंतर ते मिरची मस्त फ्राय केलेली आहे, खूप छान झालेली आहे. त्यानंतर पालखीला गेलो होतो, त्यांनी वल्ली भेळ वाटली होती, जिलाबी वगैरे ती आहे. त्यानंतर मी ते मसाले भात केलेला आहे, फोडणीचा भात पिऊ सिद्धीला आवडतो त्या पद्धतीने. त्यानंतर ते मस्त अशा बाजरीच्या भाकरी केलेली आहे. तर असा आहे मेनू आमचा जेवणाचा आज.
तर आता मला हे सगळं हॉलमध्ये जेवायला न्यायचं आहे, कारण टी व्ही बघता बघता सर्वजण एकत्र हॉलमध्ये टी व्ही बघता बघता सर्वजण एकत्र जेवत असतो. तर आता आखाड चालू आहे, त्यामुळे इंदुरीकराचं कीर्तन असतं, तर ते ऐकता ऐकता आमचं सगळ्यांचं जेवण होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.